नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरातील कालीकुर्ती परिसरामध्ये तलवार आणि खंजीर घेऊन फिरणाऱ्या एका तरुणासह दोन विधी संघर्ष बालकांवर कारवाई करण्यात आली आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने ही कारवाई करत एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
जालना शहरातील कालीकुर्ती परिसरामध्ये हातात तलवार आणि खंजीर घेऊन दहशत माजवणाऱ्या एका तरुणासह दोन विधी संघर्ष बालकांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने ही कारवाई केली असून कारवाईमध्ये एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालना शहरातील कालीकुर्ती परिसरामध्ये विधी संघर्ष बालक आणि त्याचा मित्र हे विना नंबरच्या बुलेट मोटरसायकलवर दररोज तलवार आणि खंजीर घेऊन हद्दीत फिरत असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडून तलवार, खंजीर आणि एका विना क्रमांकाची बुलेट गाडी जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी या तिघांविरोधात जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.
फिर्यादी हजर नसताना कदीम जालना पोलिसांनी गुन्हा नोंदवल्याचा आरोप तरुण जांगडे यांनी केला होता. अखेर या प्रकरणावर फिर्यादीने खुलासा करत आपली बाजू मांडली आहे.
जालना शहरातील तरुण नरेंद्रकुमार जांगडे याच्या विरोधात एक ऑक्टोबर रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात खोटी तक्रार दिली गेली आहे. यामध्ये फिर्यादी आणि साक्षीदार हजर नसताना कदीम जालना पोलीस स्टेशन यांनी एक खोटी तक्रार घेतली आहे असा आरोप तरुण जांगडे यांनी केला होता. या घटनेचा मनोज जांगडे आणि फिर्यादी सतीश कदम तसेच अर्जुन दिवसे यांनी खुलासा केलाय. आमच्या घरातले प्रमुख नंदकिशोर जांगडे आणि कपिल नंदकिशोर जांगडे यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी हा सर्व प्रकार केला जात असून पोलीस प्रशासन आणि इतर दुकानदार किरायदारांना ब्लॅकमेल करण्यासाठी हा प्रकार केला जातो असं देखील मनोज जांगडे यांनी बोलताना सांगितलं आहे.
मनोज जांगडे. काल आम्ही बातमी बघितलेली आहे सकाळी, एक खोटी बातमी प्रसारित व्हायरल होत आहे की खोटी कंप्लेंट दिलेली आहे. फिर्यादी आणि साक्षीदार हजर नसताना पोलीस स्टेशन कदीम जालना यांनी एक खोटी तक्रार घेतली, असा एक डिपार्टमेंटला बदनाम करण्यासाठी या आमच्या पारिवारिक वादला मोठा धक्का देण्यासाठी हे सगळं व्हायरल करत आहे. त्याची थोडक्यात खुलासा असा आहे की नरेंद्र कुमार जांगडे व तरुण कुमार तरुण नरेंद्र जांगडे यांनी एक खोटी क्लिप व्हायरल केलेली आहे. त्याच्यात फिर्यादी सतीश कदम यांचा ते व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे आणि पोलीस प्रशासनाने हे खोटी कंप्लेंट घेऊन दिलेली आहे, घेतलेली आहे फिर्यादी हजर नसताना. हे असं कुठेही होत नाही. हे आपण ज्या राज्यात जे आपण शासनाच्या खाली राहतो इकडं संविधान चालतं आणि संविधानाने सगळ्यांना हक दिलेला आहे की ते त्यांची बातमी स्पष्टपणे राखू शकतो. हे जे नरेंद्र कुमार जांगडे आणि तरुण जांगडे यांचा अगोदरपासून एक काय म्हणलं पण त्याला त्यांचा अगोदरपासून एक उद्देश आहे, खोटं बोलू खोटं बोलणार पण रेटून बोलणार. ह्या जे माणसं आहेत तरुण जांगडे आणि त्याचे वडील यांच्यावर भरपूर आमच्या घराचे हे केसेस चालू आहे न्यायालयात. पण नरेंद्र कुमार जांगडे आणि तरुण जांगडे यांच्यावर फोर ट्वेंटीचे भरपूर केसेस आहे. प्रॉपर्टीचे खोटे डॉक्युमेंट तयार करणे, प्रॉपर्टी खोटे डॉक्युमेंट करून विकून देणे, हे सगळं मला सांगायचं नाही. याचं कारण असं आहे की हे जे भाडेकरू आमच्याकडे आहे, हे गोरगरीब लोक आहेत, ते आम्हाला डिपॉझिट देतात, भाडे वेळेवर देतात. त्यांना टार्गेट करण्यासाठी आणि आमच्या बदनामी करण्यासाठी हे सगळं प्रश्न रचलेलं आहे. हे जे बातमी त्यांनी व्हायरल केलेली आहे हे सरासर खोटी आहे. ज्याची चौकशी सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेब कदीम जालना हे करत आहे आणि आम्ही याची अशी भरपूर कंप्लेंट दिलेली आहे पोलीस स्टेशनला, एफ आय आर पण दिलेली आहे, ते मी आपल्या प्रसार माध्यमातून टाकणार आहे. पण हे लोकांचं काही घेणं देणं नाही. तुम्ही त्यांची बाईट वगैरे बघितलेली आहे, त्याच्या स्पष्ट प्रमाणे ते एकच माणसाला दोन माणसाला टार्गेट करत आहे. आमच्या घरात जे आमचे मेन आहेत त्यांना टार्गेट करण्यासाठी व त्यांची राजकीय छवी मलिन करण्यासाठी त्यांना हे सामाजिक उद्देश जे घेऊन समाजात उतरलेले त्याला कुठंतरी डाग लावण्यासाठी हे पारिवारिक वाद हे रचत आहे. आणि
सर, माझं नाव सतीश कुंडलिकराव कदम आहे. मी कैलास मोठे शेठ म्हणून आमचे एक आहे, जांगडे शेठ म्हणून. मी त्यांच्या हायताना ते असताना त्यावेळेस त्यांचं चार पाच वर्ष अगोदर मी त्यांच्याकडनं दुकान किराणा घेतलेली आहे. त्यांच्या आपसात काय वादविवाद चालू आहे काही माहीत नाही मला. आणि काही मध्यंतरी दोन तीन एक तारखेला माझ्याकडं तरुण जांगडे म्हणून माझ्याकडे एक व्यक्ती आला होता. ते म्हणे दुकान खाली कर, नाही तर तुझं काही खरं नाही, तर तुला आम्ही आमच्या पद्धतीनं बघून घेऊ. मला अशा धमकी देऊन त्या दिवशी निघून गेला. मी त्या काळातच काही शेठला, मोठ्या शेठ कपिल शेठ यांना फोन केला आणि त्यांना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर आम्ही लगेच त्यांना पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. म्हणजे काय ती झालेली घटना, ती सत्य झालेली घटना त्यांच्या पुढे पोलीस स्टेशनला आम्ही मांडली साहेबांपुढं, जी काय झालेली ती घटना. आणि त्याच्या दोन दिवसानंतर माझ्याकडे ते आले आणि मला म्हणले की बाबा मी जैसा बोलता वैसा बोल, नाही तर तेरा कुछ अच्छा नाही. बस ह्या भाषेमध्ये बोलून गेले आणि मला दोन शब्दात सांगा सांगितलं त्यांनी की मी पोलीस स्टेशनला आलो नाही, पोलीस स्टेशनचं माझं काही घेणं देणं नाही आहे.
सर, माझं नाव अर्जुन अशोक दिवसे. चार वर्षापूर्वी मोठे सेठ हयातीत असताना मी कपिल सेठ जांगडे यांच्याकडून सेटर भाड्याने घेतलं होतं. तर मी त्यांना वेळेवर भाडे देतो, व्यवस्थित देतो. तर आता कागे मागील दीड महिन्यापूर्वी अ, तरुण अशा व्यक्- अज्ञात व्यक्तीने येऊन मला धमकी दिली की तू शटर खाली कर, नाही तर तुझ्या जीवाचं बरं वाईट करेल. मग आम्ही मोठ्या शेटला घेऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. तर त्या दोन दोन दिवसानंतर ते चार पाच जण आले. ते ग- तरुण तरुण आलं, मला म्हणे की तू कंप्लेंट कसं काय केली? ते पोरं बघून मी डायरेक्ट म्हणलो, सेठ आम्ही गेलो नाही, पोलीस स्टेशनला गेलो नाही. तर ते घेऊन गेले आमच्यापासून, आम्हाला माहित होतं क्लिप काढून घेऊन गेले. आम्ही सकाळी बातमी बघितली की आम्ही असा दावा केलाय की पोलीस स्टेशनला आम्ही गेलो नाही, कंप्लेंट केली नाही, पण आम्ही आमच्या आम्हाला बोलून गेला, त्यामुळे आम्ही कंप्लेंट केलेली.
तुम्हाला काय धमकी वगैरे दिली होती का?
धमकी दिली ती, तुमच्या जीवाचा बराट होईल. मला दोन तीन वेळा आमच्या शेट येऊन पोरांना विचारलं होता की अर्जुन कुठे आहे, अर्जुन कुठे आहे. सर, मी माझ्या प्रामाणिकपणे माझा भाडं देतो. आम्ही कपिल शेठ जांगडे यांच्याकडून सेटर घेतलेलं आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देऊन माजी उपनगराध्यक्ष सय्यद रहीम यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. तर यापूर्वीच रशीद पहलवान यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने अजित पवार गट आणि शरदचंद्र पवार गट या दोनही राष्ट्रवादी पक्षाला जालन्यात खिंडार पडले आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पक्षप्रवेश महत्त्वाचे मानले जात आहेत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाची जोरदार तयारी सुरू असून काँग्रेसने देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. आगामी निवडणुकीत पक्ष बळकटीकरणासाठी जालन्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला बाय बाय करत ज्येष्ठ नेते अब्दुल रशीद पहलवान यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांच्या समवेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देऊन उपनगराध्यक्ष सय्यद रहीम यांनी देखील शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आपण सर्व जाती धर्माला सोबत घेऊन निवडणूक लढवणार असून महापौर काँग्रेसचाच होणार असल्याचं वक्तव्य सय्यद रहीम यांनी केलंय. तर माणिकचंद बोथरा यांच्या विकास कामांचा उल्लेख करून येणारा महापौर व्यापारी वर्गातून असेल असं मत अब्दुल रशीद पहलवान यांनी व्यक्त केलंय. तर जालना महानगरपालिका निवडणुकीत समीकरणे बदलल्यामुळे येणारी महानगरपालिका निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
अल्हम्दुलिल्लाह, हमने जो कांग्रेस में अभी जो परसों महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष सपकाळ साहब, इस यहाँ के खासदार हमारे कल्याण काळे साहब, इनके और राजाभाऊ देशमुख जिला अध्यक्ष, इनके नेतृत्व में जो हमने प्रवेश लिया है, हम जालना में कांग्रेस को काफ़ी अच्छी तरीके से बढ़ाना चाहते हैं। कांग्रेस के साथ जो अब तक के जो घटाने का काम हुआ एक दूसरे को, अब कांग्रेस को बढ़ाने के लिए हमको जो भी जैसा भी काम करना है, जो तरीके से काम करना है, जो वार्ड में जो भी कैंडिडेट है हमारा, चाहे किसी भी धर्म का रहो, किसी भी कास्ट का रहो, हम सभी के लिए आगे आकर एक एकजुट होकर काम करने के लिए तैयार है। अगर हमको पार्टी ने जो जिम्मेदारी दी, हमारे खासदार कल्याण काळे साहब ने, जिला अध्यक्ष ने, हमारे आली जनाब अब्दुल रशीद पहलवान साहब ने, जिन्होंने हमारे पर जो भी जिम्मेदारी देंगे, हम सब मिलकर बखूबी हमारे साथ सभी ने जो प्रवेश किया, मेरे दोस्त एडवोकेट फारूक साहब, नगर सेवक, माजी नगर सेवक नजीब नजीब सर, हम सब मिलकर इंशाअल्लाह हमारे से जितना हुआ हर वार्ड में, हर समाज के लिए हर जगह हम खड़े रहेंगे। जहाँ जिसको जैसी ज़रूरत रहेंगी उस तरीके का हम काम को अंजाम देंगे और कांग्रेस को बढ़ाने का अच्छे तरीके से काम करेंगे। आने वाला मेयर इंशाअल्लाह हम हर समाज को लेकर जुड़कर जो काम करेंगे तो इंशाअल्लाह हमारा मेयर जो तो कांग्रेस का ही रहेगा। यहाँ पर सभी कैंडिडेट हैं, यहाँ पर सबके लिए मेहनत की जाएंगी। कल्याण काले साहब ने जो आदेश दिए वो आदेश के हिसाब से हम काम करेंगे और बिल्कुल कांग्रेस का महापौर जालना में बनाएंगे।
देखो, अभी तो पहले प्रवेश जो हुआ है कल, तो प्रवेश का तो मैं सभी जितने भी जो लोगों ने प्रवेश किया है मैं उनको मुबारकबाद देता हूं कि उन्होंने अच्छे विचार और अच्छी सोच करके कांग्रेस में प्रवेश किया है। अब रहा मसला प्रवेश करने में, हमारे उपनगर अध्यक्ष, माजी उपनगर अध्यक्ष हमारे रहीम सैयद रहीम है और तुम्हारे फारूक कुंडी वाला है नगर सेवक हमारे, तुम्हारे नजीब खान नजीब खान है जो हमारे नगर सेवक है, इमरान खान उर्फ गुड्डू, इन्होंने प्रवेश लिया है। अकबर खान माजी नगर सेवक एक पुराने सीनियर जो तो हमारे लीडर है, उन्होंने प्रवेश लिया है। और तुम्हारे लहाने बल्कि हमारे जो मित्र है चंदन जिले के, उन्होंने भी लिया है। अपने मुज्जू मुज्जू हमारे चंदन जिले के मुज्जू ने, उन्होंने प्रवेश लिया है और उन्होंने अच्छी अपनी ताकत से जो तो शहर के अंदर एक माहौल बनाया है, सब पूरे जितने भी हमारे जो कार्यकर्ता ने प्रवेश लिया है, तो मैं सभी को उनको तहे दिल से मुबारकबाद देता हूँ। अब है मसला आने वाले महापौर का, देखो महापौर तो ये बनाना काम तुम्हारा मेरा नहीं है, महापौर बनाना काम है शहर की जनता का। और शहर की जनता अब जान चुकी है कि दोनों ने शहर का क्या हाल कर रखे है। ये दोनों भी दोनों भी करप्ट करप्ट करप्टेड है, दोनों भी पैसा कमा रहे हैं, दोनों आपस में लड़ रहे हैं, ये सारे लोगों के सामने चीजें आ, आ गई। तो मेरी जालना की पब्लिक से, जालना की जनता से मेरी रिक्वेस्ट है कि इनको आप घर को बिठाओ। ये ताकत तुम्हारे पास है, ये जात और समाज का इलेक्शन नहीं है। ये इलेक्शन आएगा तो तू हिंदू और मैं मुसलमान, ये बंद करो बोलना। ये सवाल करने वालों को उनकी घर की जगह बताओ। आने वाले इलेक्शन में यहाँ का महापौर व्यापारी वर्ग से रहेगा, क्योंकि आपको मालूम है मानिक चंद बोथरा का जो काम है उसको ये लोग रिपेयर नहीं कर सके। इस, इसको इस, इस, आप देख लो, महात्मा अपने मंगल कार्यालय हो गया, तुम्हारे जो हाल बनाया उन्होंने, हाल जो तो अपने क्या नाम उनका, जिसका नाम से हाल बनाया थे जो मंगल फुलमरी नाटक इसका भी हाल देख लो आपकी, इसके दस बार इन्होंने रिपेयर के बिल उठा लिए इसके ऊपर। इसके अंदर आने वाले पांच साल के अंदर जो नगर पालिका में जो करप्शन हुआ ये पच्चीस साल में भी नहीं हुआ। इन्होंने पानी के बोगस बिल उठाए, आपको मालूम है कि इन्होंने किस ढंग से पैसा गलत कमाए और हर चीज के अंदर इन्होंने करप्शन किए। तो हमारा बोलना यह है कि आने वाले इलेक्शन में यहाँ व्यापारी समाज का अगर महापौर बनता है तो लोगों को न्याय मिलेगा।
क्योंकि व्यापारी समाज के अंदर एक खास बात है कि वो सोशल इंजीनियरिंग करके जो तो कारोबार को संभालते हैं. सोशल इंजीनियरिंग के अंदर जो कारोबार करता है वो आदमी कभी नुकसान में नहीं रहता. तो मेरी शहर की जनता से वो है और मारवाड़ी समाज से मेरी जो तो रिक्वेस्ट है कि वो सामने आना चाहिए, चाहे हरकत नहीं, जो भी हो उन्होंने सामने आना और अपनी बात को रखना और शहर को संभालना. शहर की पूरी जनता यहाँ के व्यापारी वर्ग के साथ में. मैं इतनी बात लेके अपनी बात खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचे ॲडव्होकेट नझीर काजी हे जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जालन्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात सर्व उपस्थित राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि अल्पसंख्याक कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली आहे.
आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषदा, महानगरपालिका सर्व निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणुकीच्या तयारी संदर्भात कार्यकर्त्यांना जोमाने काम करण्याच्या सूचना या आढावा बैठकीमध्ये ॲडव्होकेट नाझीर काजी यांनी दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष शहा आलम खान, सुरेश जेथलिया, शकुंतलाताई कदम, रिंकल तायड, शेख महमूद, प्रभाकर घेवंदे, अनवर बेग मिर्झा, सतीश वाहुळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
वर्षापूर्वी
मला हे सांगा की आज आपण अ, जालना दौऱ्यात आलात, काय आढावा बैठक घेतली, काय कार्यकर्त्यांना सूचना केल्या?
मागे काही दिवसापूर्वी आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मला प्रांताध्यक्ष अल्पसंख्याक विभाग ही जबाबदारी सोपवली आणि त्या दृष्टिकोनातून मी राज्याचा दौरा दौऱ्यावर त्या ठिकाणी निघालेलो आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना येथे आढावा बैठका त्या ठिकाणी झाल्यात. पक्षाची अल्पसंख्याक विभागामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती आहे, कश किती सक्षम पक्ष त्या ठिकाणी आहे याचा आढावा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि येत्या आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर देखील कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं आणि कशा पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरं जायचं या संबंधीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. धन्यवाद.
अ, सर, पदाधिकारी आता नुकतेच रशीद पैलवान असेल, अ, फारुख कुंडीवाले असेल, असे पदाधिकारी पक्ष सोडतायत, तर आपण कशा पद्धतीने बांधणी करणार आहात?
भाई साहब, एक एक
नाही, पक्ष एक दोन लोकांनी सोडलं तर पक्ष काही कमजोर होत नसतं. अनेक लोक हजारोच्या संख्येने रोज राज्यामध्ये त्या ठिकाणी अजितदादाच्या नेतृत्वामध्ये प्रवेशित होत आहे. हाही भाग आपण त्या ठिकाणी, ही बाजू आपण त्या ठिकाणी बघितली पाहिजे.
भाई साहब, आप महायुति में हैं, आपने एक तरफ मुस्लिम मसाइल के लेकर अजीत दादा का शहंशाह बोलकर उल्लेख किया, दूसरी तरफ एक अहमदनगर का आमदार है संग्राम जगताप, मुस्लिम समाज के बारे में जहर उगल रहा है।
कुछ नालायक लोग रहते हैं, उनकी जो विकृति होती है उसको सामने रखते हुए वो ऐसे तरीके की बयानबाजी करते हैं. उसको ज़्यादा नोटेड करने का कोई काम नहीं और दादा ने उसको अच्छी तरीके से नोटिस वगैरह दे के वो विषय को वहाँ खत्म किया और आगे वो कुछ ऐसा कदम उठाते हैं तो उनकी सीरियसली उनकी तरफ देखा जाएगा. पार्टी से हटाने की बात हो, क्या करना है, तो दादा वो निर्णय लेने में सक्षम है.
बाजी उमरद येथील दत्तू चव्हाण यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला आहे.
जालना तालुक्यातील बाजी उमरत तांडा येथील दत्तू नंदू चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष पद्माकर हांडे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष किशोर सवडे, विष्णू घुले, संजय चव्हाण, गणेश डुकरे, सिद्धेश्वर शिंदे, राहुल चव्हाण यांची उपस्थिती होती. याप्रसंगी दत्तू नंदू चव्हाण यांच्यासह राम राठोड, श्याम पवार, वसंत चव्हाण, राजू राठोड, बंडू राठोड, आकाश चव्हाण, राजू चव्हाण, अमोल चव्हाण, ज्ञानेश्वर राठोड, सर्जेराव चव्हाण, कृष्णा चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.